नमस्कार. प्राध्यापक मांगले, आपण Jagar Times बघत आहात. मित्रांनो, आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. फडणवीस साहेबांच्या इगोच्या नशेत हरवत चाललेलं नेतृत्व अशा पद्धतीचा हा विषय आहे. आणि हा विषय कशामुळे समोर आला? समोर आला तो शक्तिपीठ योजना, जो शक्तिपीठ महामार्ग मी करणार नाही म्हणून ते सत्तेवर आले. विधानसभेला 2024च्या त्यांनी तशा पद्धतीचा प्रचार केला आणि आता म्हणतात तो रस्ता मी कोणत्याही परिस्थितीत करणार. डिसेंबर 2024मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की शक्तिपीठ महामार्ग आता कोणत्याही परिस्थितीत होणार नाही. आणि असं म्हणणारे फडणवीस साहेब 20 जून 2025च्या कॅबिनेटमध्ये मात्र भूसंपादनासाठी 20,700 कोटीहून जास्त रक्कम मंजूर करतात आणि त्याला ह्या रस्त्याला ग्रीन सिग्नल देऊन टाकतात. 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा, जवळपास सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे. <clears throat> जवळपास सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. जवळपास 27,000 एकर जमीन भूसंपादन होणार आहे. एवढ्या सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध डावलून ते म्हणतात मी हा रस्ता महामार्ग करणारच. 2 मंत्र्यांचा विरोध आहे. वित्त विभागानं अशी टिप्पणी ठेवलेली आहे की राज्य कर्जात चाललेलं आहे. तरीही फडणवीस साहेब म्हणतात मी हा महामार्ग करणारच. या उलट आणखी त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे सरळ सरळ धमकी दिली आहे. हा शक्तिपीठ हा राजकीय मुद्दा बनवून जर विरोध कराल तर मी सोडणार नाही, अशी त्यांनी धमकी देण्यापर्यंत त्यांचा विषय गेला. मित्र, शक्तिपीठवरून फडणवीस साहेबांची दबंगगिरी आपल्याला दिसून यायला लागली. याआधी त्यांनी असे अनेक प्रयत्न केलेले आहेत, असे अनेक निर्णय घेतलेले आहेत की ते एकतर्फी आहेत. त्यातला पहिला आहे वाढवण बंदर. स्थानिक आगरी कोळी बांधवांचा जबरदस्त विरोध आहे. आता सध्या हिंदी ही तिसरी भाषा करणारच अशा पद्धतीची एक भूमिका ते घेऊन उभे आहेत. आता काय होते लगतच्या काळात हे आपण बघूया. पण त्यामुळं महाविकास आघाडी एकत्र यायला कारणीभूत ठरले. चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग असं अजितदादांच्या विषयी म्हणणारे, त्यांच्या भ्रष्टाचारावरती सडकून टीका करणारे, मी एक वेळ अविवाहित राहीन पण NCPशी कदापि युती करणार नाही असं म्हणणारे फडणवीस साहेब आज शरण गेल्यासारखे वाटतात.
शेतकऱ्यांची कर्जमाफी कोणत्याही परिस्थितीत करणार आणि सातबारा कोरा करणार अशा पद्धतीनं घेतलेला निर्णय तोही बासनात गुंडाळून ठेवला. आणि आज ते भुजबळ साहेबांना, ज्या भुजबळ साहेबांना ते काही काळी प्रचंड विरोध करायचे, त्यांना त्यांनी मंत्रीपद केलंय. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण ठामपणे देणार नाही अशाच परिस्थितीत त्यांनी निर्णय घेतलेला आहे. एवढी मोठी दबंगगिरी, इतका इगो हा फडणवीस साहेबांच्यात आलाच कुठून? मला एक काही कारणं वाटतात, सांगतो. पहिलं कारण वाटतंय 2024 नोव्हेंबरला जो विधानसभेचा निकाल लागला त्याच्यामध्ये 235 विधानसभा म्हणजे आमदार 288 पैकी निवडून आले, नाममात्र 50च्या विरोधात इकडं तिकडं विरोधकांना गेले. त्यामुळं त्यांना एक प्रकारचा असा आपल्याविषयी आत्मविश्वास आला, आपल्या राजकारणाविषयी आत्म. आणि लाडकी बहीण योजनेनं तर सगळे हे बदलून टाकलेत. त्यातही EVMचा आरोप आहे. त्यामुळं कदाचित असं झालं असू शकेल की आता मला अडवणारं कोणीही नाही आणि विरोधक आता आपलं काहीही वाकडं करू शकत नाहीत, पुढच्या वेळेला पुन्हा मी निवडून येणारच, ही कदाचित त्यांची भावना झालेली असू शकते. या इगोच्या नशेत ते हळूहळू स्वतःचं नेतृत्व जे त्यांनी जे डेव्हलप केलेलं होतं ते कुठेतरी हरवतंय असं वाटायला लागलं. समृद्धी महामार्गाच्या वेळेला ते काय म्हणाले होते माहीत आहे? बघा, हा विदर्भ विकासाचा महामार्ग ठरेल. झालं का असं? आज जर परिस्थिती बघितला तर बऱ्याच ठिकाणी या महामार्गावरनं जलमार्ग आहे का महामार्ग आहे ओळखत नाही अशी परिस्थिती आली आहे. शेजारच्या शेतीमध्ये जे पाणी गेलंय ते कुठून निचरा करायचा हा मोठा शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे राज्याध्यक्ष, त्यांनी असा आरोप केला आहे की या समृद्धीमध्ये 55,000 कोटी म्हणजे जवळपास 15,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे आणि याची श्वेतपत्रिका काढा. म्हणजे हे समृद्धीवरनं आलेलं प्रकरण, त्यामुळं त्यांना कोणत्याही परिस्थितीत ज्या समृद्धीला सुद्धा बऱ्यापैकी लोकांचा आणि याचा विरोध होता त्याप्रमाणे जसं झालं. आणि मग शक्तिपीठसुद्धा आता 86,000 कोटीचा शक्तिपीठ आहे, 27,500 एकर जमिनीचे भूसंपादन आहे, त्याच्यापेक्षाही मोठं आहे. 802 एकरचं भूसंपादन आहे, सॉरी 802 एकर 802 किलोमीटरचा हा रस्ता आहे. आणि या शक्तिपीठला कोणत्याही परिस्थितीत ज्या वेळेला ते म्हणत होते विधानसभेच्या वेळेला की मी याला विरोध करतोय आणि तुम्हाला हा शक्तीपीठ मार्ग तुम्हाला नको आहे ना, मी देत नाही, ते आज म्हणायला लागलेत मी कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ मार्ग करणारच. काय घडतंय माहीत आहे फडणवीस साहेब, शब्दाचा माणूस अशी जी तुमच्याविषयीचा जो भरवसा होता लोकांचा तो संपत चाललाय. तुमच्याविषयीची समाजात असणारी जी पत आहे, मान्यता आहे, तीही घसरायला लागलेली आहे. अहो तुम्ही बघा ना, भूमिहीन शेतकऱ्यांना आपण करणार आहोत, त्यांची उपजाऊ जमीन आपण म्हणजे जमीन संपादन करणार आहोत आणि त्यांना उद्या उपजीविकेसाठी कोणताही भाग राहणार नाही, त्यामुळं आमच्या जमिनी तुम्ही संपादन करू नका अशी अर्थ हक्क सुद्धा त्यांना लक्षात यायला तयार नाही. मूलतः शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत, काय करायला पाहिजे शेतकऱ्यांच्यासाठी, तर शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हा प्रचंड वाढला आहे, त्या तुलनेमध्ये उत्पादनाचा दर मात्र त्यांना मिळत नाही, ही खरी त्यांची मेख आहे. त्याच्यामध्ये काहीतरी करा असं सगळ्या शेतकऱ्यांचं मागणी आहे. पण हे सोडून तुम्ही त्यांच्या जमिनी जर का बळकावत असाल किंवा त्या जमिनीचं जर संपादन करून तिथून जर का रस्ते करत असाल आणि हा विकासाचा महामार्ग म्हणून जर सांगत असाल तर त्यांना कसं बरं पटेल. पर्यावरणाचा मुद्दासुद्धा फार महत्त्वाचा आहे, पण तिकडं सुद्धा दुर्लक्ष आहे. अशा अनेक घटना आहेत शक्तीपीठ महामार्गाच्या की जो महामार्ग करू नये. अहो कुणीच मागणी केली नाही, मागणी फक्त एक दोघांनीच केलेली आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, असं आपण समजू. आणि तरीही हा मार्ग करणारच ते म्हणतायत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देत असताना सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीनं विरोध केला. त्यांनी <clears throat> मराठ्यांना आरक्षण 10% याचं देणार म्हणून सांगितलं, त्यांना ओबीसीतून देणार नाही म्हटले. म्हणजे हा जो इगो आहे, हा वाढता इगो हा त्यांच्या दुसऱ्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात हा वाढत चालला आहे. आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी टीका अत्यंत समर्पक अशी केलेली आहे. ते असं म्हणतात, मराठवाड्यातील रझाकार आता गेले असं वाटत होतं, पण या शक्तीपीठच्या भूसंपादनाच्या नावाने नवीन रझाकार निर्माण झालेले आहेत. या महामार्गाचा प्रति किलोमीटर खर्च पाहिला असता कोणाच्या हट्टासाठी आणि कोण हट्ट कशासाठी करतोय हे तुम्हाला समजेल असं ते म्हणतायत.
मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हा सर्वांना मला वाटतंय समजलेल्या आहेत. फक्त एक विनंती करतो, आजच्या सुद्धा पोस्टवरती आपण आपली कमेंट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.